जो मुझे इतना अच्छी अपॉर्चुनिटी दी और यहाँ आके हमें पता चला कि फ्यूचर कितना बड़ा है, लोगों से नई नई चीजें जानने को मिली. I am so thankful.
माझी आता इंजिनिअरिंगमध्ये ॲडमिशन होणार आहे. इंजिनिअरिंगमध्ये जाणाऱ्या मुलींसाठी एकनाथजी शिंदेने भरपूर काही सोयी केल्या आहेत. माझं एज्युकेशन फ्री करण्यात आलं आहे, त्यामुळे मला माझ्या पेरेंट्सला अजिबात फीज भरण्याचा स्ट्रेस येत नाही. त्यासाठी thank you.
Shivtej संस्था गेल्या अनेक वर्षापासून काम करते आहे. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये नेहमी समाजाभिमुख कार्यक्रमाचं आयोजन ही शिवतेज संस्था करते. शिवसेनेचा मूळ बेसच आहे की समाजसेवा, अडल्या नडल्याला मदत करणं, त्याच्या मदतीला धावून जाणं, हे आपण गेले अनेक वर्ष काम करतोय. आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर इकडे जे गरजू लोक आहेत त्यांना शासन दरबारी जाण्याची आवश्यकता नाही, त्यांना जिथल्या तिथे दाखले मिळाले पाहिजे, ही जी काही भावना मनामध्ये ठेवून काम केलंय. शासन आपल्या दारी हे खऱ्या अर्थाने मुलांना प्रेरणा देणारे, ऊर्जा देणारे, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देणारे कार्यक्रम यापुढे असेच राबवत राहा. जिद्दीने प्रामाणिकपणे कष्ट केले तर मला वाटतं कुठलीही गोष्ट अशी आपल्याला अशक्य नाही आणि म्हणून प्रत्येक गोष्ट अशक्यप्राय गोष्ट देखील आपण शक्य करू शकतो. या ठिकाणी असेच कार्यक्रम जे लोकाभिमुख आहेत, लोकांना गरजेचे आहे, सर्वसामान्यांना आवश्यक आहेत, मुलांना प्रेरणा देणारे, ऊर्जा देणारे, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देणारे कार्यक्रम यापुढे असेच राबवत राहा.